नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. गेल्या चार महिन्यांपासून रिक्त असलेल्या कृषी विभागाच्या मुख्य सचिवपदी विकासचंद्र रस्तोगी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. रस्तोगी यांच्यासह दहा अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या असून कृषी विभागाच्या प्रभारी सचिव जयश्री भोज यांची अन्न आणि नागरी पुरवठा विभागाच्या सचिवपदी नेमणूक करण्यात आली आहे. राज्यातील कृषी योजना तसेच कृषी शिक्षण व संशोधनाचा आढावा घेण्यासाठी येत्या शनिवारी चार तारखेला पुण्यात तीन बैठकांचे आयोजन करण्यात आले. नवे कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी कृषी विभागाच्या क्षेत्रीय कामकाजाचा आढावा घेण्यासाठी पुण्याचा दौरा करणार असे गेल्या आठवड्यात घोषित केले होते. भंडाऱ्यात पाण्याचा अपव्यय टाळण्यासाठी पाटबंधारे विभागाच्या वतीने चंद्रपूर पॅटर्न राबवण्याचा निर्णय घेतलाय. बंद नलिकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना चांदपूर जलाशयाचे पाणी मिळणार आहे. या पॅटर्नची सुरुवात एकदम शेवटी असणाऱ्या देवरी देव शेत शिवारातून केली जाणार आहे. प्रायोगिक तत्वावर उन्हाळी धान्यांच्या पिकांना सोडण्यात येणाऱ्या पाण्याचा अभ्यास केला जाणार असून लवकरच प्रस्तावित कामांना सुरुवात करण्यात येणार असल्याची माहिती संबंधित विभागाकडून देण्यात आली आहे. खरीप आणि उन्हाळी धान्यांच्या पिकांना सिंचनासाठी चांदपूर जलाशयाचे पाणी सोडण्यात येत असून उन्हाळी धान्यांच्या पिकांनाही रोटेशन पद्धतीने पाण्याचे वितरण करण्यात येणार आहे. जळगाव नंतर करमाळ्यात केळीचे क्षेत्र वाढते आहे. इथले वातावरण केळीसाठी अत्यंत पोषक आहेच, पण निर्यातक्षम केळी उत्पादनाकडे शेतकऱ्यांनी वळले पाहिजे, त्यात मोठ्या संधी आहेत असे मत प्रयोगशील केळी उत्पादक कपिल जाचक यांनी करमाळ्यात व्यक्त केले. थंडीमुळे उमरखेड तालुक्यातील खाऊची पाने सध्या आकाराने लहान असून सद्यस्थितीत त्यांना दोनशे पन्नास ते चारशे रुपयांना प्रति हजार नग असा दर मिळत आहे. चांगल्या प्रतीच्या आणि आकाराच्या पानाला सहाशे रुपयांपर्यंतचा दर मिळत असतो. सध्या बाजारात आंध्र प्रदेश, कर्नाटक या भागांतून पानाची आवक होत असून त्याला चारशे ते चारशे पन्नास रुपये प्रति हजार असा दर मिळत आहे. शेतीमालाच्या निर्यात वाढीसाठी विविध देशांच्या शेतीमालाचे उत्पादन आणि निर्यातीचा अभ्यास करा, तसेच निर्यातीचा खर्च कमी करण्यासाठी सागर वाहतूक मार्गे निर्यातीचे विविध देशांचे प्रोटोकॉल निश्चित करा, अशा सूचना पणन मंत्री जयकुमार रावल यांनी पणन मंडळाच्या अधिकाऱ्यांना दिल्यात. पपईची लागवड खानदेशात गती घेत आहे. पपईसाठी प्रसिद्ध असलेल्या नंदुरबारातील शहादामधील लागवड यंदाही कमी राहील असे दिसत आहे. अनेक शेतकरी दसरा, दिवाळी सणातील बाजारपेठ हेरण्यासाठी लागवड करीत आहेत. मागील महिन्यात लागवड सुरू झाली, परंतु लागवड या आठवड्यात अधिक गतीने सुरू आहे. खानदेशात यंदा सुमारे सात ते साडेसात हजार हेक्टरवर पपईची लागवड होईल. शहादा तालुक्यातील लागवड सर्वाधिक चार ते साडेचार हजार हेक्टरपर्यंत असते. यंदा शहाद्यातील लागवड साडेतीन हजार हेक्टरपर्यंत राहील अशी स्थिती आहे.
आंबेगाव तालुक्यातील अनेक गावांतील शेतकऱ्यांनी ठिबक सिंचनाद्वारे शेतात बेडचा वापर करून मल्चिंग पेपरवर रब्बी कांदा लागवड केली आहे. मेंगडेवाडी येथील युवक शेतकरी राहुल टाव्हरे यांनी घराच्या तीस गुंठे क्षेत्रावर हा प्रयोग केलाय. वेळ झाली आहे बातमीसह कृषी अपडेटमध्ये इथेच थांबण्याची. पाहत राहा NewsUncut.